नमस्कार, मी Bhai Mirlekar आपल्या सर्वांचं माझ्या Bhai Mirlekar या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आज आठ मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे जागतिक महिला दिन. आजच्या या महिला दिनानिमित्त मी सर्व महिला वर्गाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आज जो मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो आहे तो शुभेच्छा देण्यासाठी तर आहेच, त्याशिवाय महिलांना त्यांच्या अधिकारासंबंधी म्हणा किंवा त्यांच्यावर जे होणारे काही अन्याय आहेत, अत्याचार आहेत, कौटुंबिक हिंसाचार आहेत, त्याबद्दलही त्यांना थोडीशी जुजबी माहिती मिळावी याकरिता मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. हिंसाचार जो आहे त्याबद्दल जर बोलायचं झालं तर असं नाही की केवळ गरीब, अबला किंवा झोपडपट्टीत राहणाऱ्या महिला वर्ग किंवा ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या अगदी दुर्लक्षित अशा ठिकाणी राहणाऱ्या महिला, अशा महिलांवरच हे असे कौटुंबिक अत्याचार होतात असं नाही आहे. जे गरिबीमध्ये खितपत पडलेले आहेत त्यांचे त्यांचा नवरा जो आहे तो दारू पिऊन घरी घरी येतो आणि बायकोला मारहाण करतो, तिच्याकडून पैशाची मागणी करतो. हे जे प्रकार आहेत हे केवळ गरिबामध्ये होतात किंवा आपण म्हणतो जे काही स्तर आहेत ते खालच्या स्तर म्हणा, खालचा स्तर असं नाही म्हणत मी, परंतु जे अशिक्षित महिला आहेत अशा महिलांच्या बाबत असे हे अत्याचार होतात असं नाही आहे. तर उच्च शिक्षित ज्या महिला आहेत, ज्या भगिनी आहेत, त्यामध्ये डॉक्टर असतील म्हणा किंवा वकील असतील किंवा काही सी ए असतील, अशा शिक्ष सुशिक्षित महिलांनासुद्धा हे असे कौटुंबिक हिंसाचार जे आहेत त्यातून जावं लागतं आणि अशी बरीचशी प्रकरणं आहेत. परंतु ही अशी बरीचशी प्रकरणं जी असली तरी समाजासमोर ते येत नाही आहे. परंतु हे असं घरगुती हिंसाचारामध्ये सुद्धा आपण चार प्रकार बघूया. त्याच्यामध्ये एक येतं की शारीरिक हिंसा, त्याच्यानंतर आर्थिक हिंसा, मानसिक हिंसा आणि लैंगिक हिंसा. ह्या अशा प्रकारच्या जे चार आपण कॅटेगराईज केलेले आहेत. तर पहिलं आपण बघितलं की शारीरिक हिंसा. शारीरिक हिंसामध्ये कुठल्याही महिलेला जे कौटुंबिक, कौटुंब म्हटल्यानंतर एका घरामध्ये राहणारी जी माणसं आहेत, मग त्याच्यामध्ये नवरा असतो, शिवाय मुलं असतात, सासू सासरे, नणंद, भावजया, हे जे सगळे ब्लड रिलेशनमध्ये जे लोकं एकत्र राहतात ते, शिवाय त्याच्याबरोबर काही दत्तक घेतलेले पण मुली असतील किंवा मुलगा असेल, शिवाय पेईंग गेस्ट जे राहणारे असतात काही लोकं, आजकाल लिव्ह इन लायसनमध्ये राहणारे लोकं आहेत, काही अगदी करार करून एकत्रित राहणारे कपलसुद्धा असतात. तर अशा पद्धतीने जी राहणारी एकत्रित राहणारी लोकं जी आहेत त्याला आपण कुटुंब म्हणू.
आणि चार भिंतीच्या आड एखाद्या महिलेवर जे अत्याचार होतात ते आपण कौटुंबिक हिंसाचारामध्ये घेतो. आता शारीरिक हिंसामध्ये काय होतं की मारहाण होते, लाथा मारल्या जातात, चापट्या मारल्या जातात, थोबाडीत मारलं जातं, जखमा केल्या जातात, अगरबत्तीचे झटके दिले जातात. काही पुरुष तर सिगरेट पिता पिता त्याचेसुद्धा चटके महिलांना देतात. तर अशा पद्धतीचे जे हिंसाचार होतात, जे ज्याने जेणेकरून त्या हिंसाचाराने कुठल्याही महिलेला शरीराला इजा होते, त्याला आपण शारीरिक हिंसा असं म्हणतो. त्याच्यानंतर आपण बघूया की आर्थिक हिंसा. आर्थिक हिंसा म्हणजे काय? एखादी महिला समजा कमवती आहे, नोकरीला, परंतु तिच्या कमाईवर तिला अधिकार ठेवला जात नाही. म्हणजे कौटुंबिक हिंसाचारामध्ये त्या महिलेवर तो एक वेगळा म्हणजे आर्थिक हिंसामध्ये जो प्रकार आहे तो केला जातो. तिचा पगार ती वापरू शकत नाही. तिला जर वाटलं की आपल्याला एखादी शॉपिंग करायची आहे, साडी घ्यायची आहे किंवा आणखीन काय घ्यायचं असेल, आईसाठी वडिलांसाठी काय घ्यायचं असेल, तो तिला तो अधिकार राहत नाही. तिचे बँकेचे सगळे कागदपत्र आहेत, म्हणजे पासबुक म्हणा, chequebook, debit card, credit card, हे सगळं जे आहे ना ते घरातले कुठली एखादी व्यक्ती असेल, नवरा म्हणा किंवा सासरा म्हणा किंवा सासू म्हणा किंवा नणंद म्हणा, हे सगळे आपल्या ताब्यात ठेवतात आणि तिला आर्थिक स्वातंत्र्य जे आहे ते तिच्याकडून हिरावलं जातं. तसंच आपण बघतो की हुंडाबळी होतो. म्हणजे हुंडा म्हणजे काय की तिच्याकडून पैशाची मागणी केली जाते. तिला सांगितलं जातं की आपल्याला गाडी घ्यायची आहे म्हणा किंवा घर घ्यायचं आहे, मग त्याच्यासाठी तिला माहेरवरून पैसे आणण्यासाठी दबाव आणला जातो. हा सुद्धा एक आर्थिक हिंसाचार आहे. शिवाय त्याच्याबरोबरच हात खर्चाला तिला पैसासुद्धा दिला जात नाही. कधीकधी एखादी स्त्री कमावती असते, परंतु तिच्या शरीराला लागणारं जे अन्न आहे ते तिला पूर्ण मिळत नाही. म्हणजे ती स्वतःच्या पैशाने बाहेर पण काही खरेदी करून खाऊ शकत नाही, एवढं तिच्यावर हा आर्थिक हिंसाचार केला जातो. तर अशा पद्धतीने त्याची उपासमारीमध्ये दिवस काढते. काही वेळेला तिला कर्ज काढायला लावतात. एखादी बाई नोकरीला जात असेल तर तिला कर्ज काढायला लावतात. मग तिने कर्ज काढलेल्या पैशावर इतर लोकं जी घरातली लोकं आहेत ते एखादी प्रॉ प्रॉपर्टी घेतात आणि ती प्रॉपर्टीसुद्धा तिच्या नावावर न घेता दुसऱ्याच व्यक्तीच्या, म्हणजे घरातले सासरे म्हणा किंवा नवरा आपल्या नावावर करून घेणार किंवा सासू आपल्या नावावर करून घेणार. मग तिला कोणतंही स्वातंत्र्य आर्थिक बाबतीत ठेवलं जात नाही. याला आपण आर्थिक हिंसा असं म्हणू. तर अशा पद्धतीच्या आर्थिक हिंसा ज्या आहेत त्यातूनसुद्धा महिलांना सध्याच्या परिस्थितीमध्ये सुद्धा जावं लागतं, हे खरोखर दुर्दैव आहे. त्यानंतर आपण बघू मानसिक हिंसा.
मानसिक हिंसा म्हणजे काय की माणसाच्या मनाला यातना देणं, मनाला त्रास होणं. एखाद्या व्यक्तीला जर आपण तिला टॉर्चर करतो, म्हणजे का घरामध्ये तिला टोमणे मारत राहणं किंवा ओमण्या टोमण्याने बोलणं म्हणतात आपण म्हणतो, किंवा टोचत राहणं एकसारखं, एखादी गोष्ट तिला जी आवडत असते पण तिला ती करून न देणं. कधीकधी कौटुंबिक हिंसाचारामध्ये असंही केलं जातं की एखादी आई आहे, म्हणजे तिचं स्वतःचं बाळ आहे, परंतु त्या बाळालासुद्धा ती घेऊ शकत नाही, म्हणजे बाळापासून तिला दूर केलं जातं. हा सुद्धा एक मानसिक अत्याचार आहे. कुठलीही आई आपली बाळाला घेऊन जेवढी स सुखाने राहू शकते, समाधान तिला वाटतं, ते जर तिचं समाधान मिळणार, तिचं सुख आहे, ते जर हिरावून घेतलं तर ह्याच्यासारखा अत्याचार मोठा कोणता होऊ शकत नाही. म्हणजे तिला मनाला कशा पद्धतीने त्रास होईल अशा पद्धतीने घरची लोकं जी वागतात त्याला आपण मानसिक त्रास म्हणू. लैंगिक हिंसा, लैंगिक अत्याचार. कौटुंबिक हिंसेमध्ये लैंगिक अत्याचार होणं हे केवळ एखाद्या विवाहित स्त्रीवर होतं असं नाही आहे. विवाहित स्त्रीवर सुद्धा एखादं जोडपं असेल तर नवऱ्याकडून सुद्धा लैंगिक अत्याचार होतो. मग तिला चटके देणं म्हणा, शिवाय तिच्या मनाच्या विरुद्ध तिला शारीरिक संबंध ठेवण्यासाठी तिला जबरदस्ती करणं, हा सुद्धा एक लैंगिक अत्याचार आहे. तो सुद्धा एक प्रकारचा बलात्कारच आहे. परंतु ह्या अशा गोष्टी घडतात. आणि कौटुंबिक अत्याचारामध्ये केवळ नवऱ्याकडूनच अत्याचार होतो असं नाही आहे. आपण असे अनेक प्रकरणं बघितलेली आहेत की सासू ही सुद्धा एखाद्या सुनेवर लैंगिक अत्याचार करण्यासाठी तिच्या सासऱ्यालासुद्धा सपोर्ट करते. म्हणजे सासऱ्याकडून सुद्धा एखाद्या सुनेवर लैंगिक अत्याचार होतो, दिराकडून होतो. तसंच एखादी लहान मुलगी जरी असेल घरातली तर तिच्यावर सुद्धा लैंगिक अत्याचार होतो. मग ते कोणी असेल, तिचा कदाचित मोठा भाऊ असू शकतो किंवा तिच्या घरामध्ये एखादा कोण पाहुणा असेल तो असू शकतो, मामा, काका, हे जे ब्लड रिलेशनमध्ये जे लोक आहेत त्यांच्याकडून सुद्धा एखाद्या लहान मुलीवर अत्याचार होऊ शकतो. ह्या अशा प्रकरणांमुळे एखाद्या नातेवाईकावर विश्वास ठेवणंसुद्धा आता फार कठीण झालेलं आहे. म्हणजे माणसाने विश्वास ठेवायचा तरी कोणावर? काही असे नराधम पिता, ज्यांना आपण वडील म्हणतो, यांनासुद्धा आपल्या मुलीवर बलात्कार करण्याची इच्छा होते, म्हणजे याच्यासारखं क्रौर्य कोणतं असेल? हे अतिशय फार वाईट आहे. तसंच आपण बघतो की एखाद्या शाळेमध्ये सुद्धा लहान मुलींवर शिक्षक अत्याचार करतात. आता शिक्षक म्हटल्यानंतर लहान मुलं मुली आहेत यांना भीती तर वाटतेच, त्याच्यामुळे त्या शिक्षकाने आपल्याला एखादी शिक्षा करू नये म्हणूनसुद्धा एखादी मुलगी जी आहे ती शिक्षकाने केलेला अत्याचार सहन करते. बरं, असं नाही आहे की फक्त मुलींवर अत्याचार होतो असं पण नाही आहे, त्याच्यामध्ये मुलगेसुद्धा सुटलेले नाही आहेत. म्हणजे मुलगा आणि मुलगी याच्यामध्ये जरी फरक असला तरी पण अत्याचारामधून दोघंही सुटलेले नाही आहेत, हे खरं ज्वलंत वास्तव आहे आणि हे फार चुकीचं आहे, हे अमानवीय आहे. परंतु आपण एवढं सगळं म्हणजे शिक्षासुद्धा भोगणारे लोक आहेत, त्याच्यावर होणाऱ्या शिक्षा कोणत्या आहेत हे सुद्धा सगळ्यांना माहिती असतं. तरी पण एखादा माणूस केवळ क्षणिक सुखासाठी ह्या अशा अत्याचारा अत्याचार करतो आणि एखाद्या मुलीचं म्हणा, लहान मुलीचं असू दे किंवा कुठल्याही स्त्रीचं असू दे किंवा एखाद्या मुलाचं सुद्धा असू दे, त्याचं जीवन उद्ध्वस्त करतो. आणि या अशा पद्धतीने जेव्हा हिंसाचार होतो तेव्हा जो मानसिक धक्का बसतो ना, तो फार म्हणजे त्यातून सावरणं फार कठीण असतं. त्याच्यासाठी समुपदेशन करणं असे बऱ्याचशा गोष्टी केल्या जातात, परंतु त्यातूनही सावरलं जात नाही. एखाद्या लहान मुलीवर जर अत्याचार झाला तर तिच्या आयुष्यभर तिला ते दुःख सहन करावं लागतं. त्यातून जरी ती सावरली तरी पण तिला प्रत्येक क्षणोक्षणी तो प्रसंग तिला आठवत असतो, तिच्या मनाला यातना होत असतात. तर अशा पद्धतीने हा जो लैंगिक अत्याचार आहे हा फार फार वाईट आहे, असं होता कामा नये. आणि खरोखर यावर सरकारने अतिशय कडक शिक्षा द्यायला पाहिजेत. आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्याप्रमाणे चौरंगा करायचे, मी असं म्हणत नाही की त्या पद्धतीने चौरंगा आतासुद्धा केला पाहिजे, परंतु निदान आपल्या कायद्यामध्ये सुद्धा सुद्धा अशी एखादी चांगली तरतूद केली पाहिजे की जेणेकरून ती शिक्षा बघून एखाद्या माणसाला ती डेअरिंग करणं त्याला म्हणजे भीतीच वाटली पाहिजे अशा गोष्टीची. तर अशा पद्धतीने करणं गरजेचं आहे. हे आता आपण बघितले ते कौटुंबिक हिंसाचारामधील चार प्रकार बघितले. अतिशय भयानक असे परिस्थिती निर्माण होते कौटुंबिक हिंसाचारामध्ये, परंतु प्रत्येक स्त्री, त्याच्यामध्ये लहान मुलांपासून अगदी वृद्ध स्त्रीपर्यंत ह्या सगळ्यांवर अत्याचार होत असतात. सगळ्यांवर म्हणजे मी सगळ्यांवर असं म्हणत नाही, परंतु काही महिलांवर अशा पद्धतीने हे अत्याचार होत असतात आणि ह्या अत्याचाराला विरोध करणं हे प्रथमतः त्या स्त्रीचंच काम आहे.
कुठलीही जेव्हा एखादी घटना घडत असते त्यावेळेला कोणी अत्याचार करणारी व्यक्ती आहे ती मात्र व्यवस्थित जागा बघूनच करते. त्याच्यामुळे आजूबाजूला कोण माणसं नसतील, निर्जन ठिकाणी म्हणा किंवा घरात कोण नसताना, अशा वेळेलाच हे अत्याचार होतात. त्याच्यामुळे त्या क्षणी एखादी स्त्री जरी आरडाओरडा जरी केला तरी पण तिला ताबडतोब एखादी मदत मिळेल याची शाश्वती आपण देऊ शकत नाही. त्यासाठी महिलांनी सक्षम होणं गरजेचं आहे आणि सक्षम होण्या होण्याबरोबरच तिला नाही म्हणतासुद्धा आलं पाहिजे. कधी कधी काय होतं की स्पर्श स्पर्शसुद्धा लहान मुलांनासुद्धा शाळेमध्ये शिकवणं गरजेचं आहे किंवा घरच्या लोकांनी, आईवडिलांनीसुद्धा आपल्या मुलांना जवळ घेऊन त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे. त्यांच्याकडून त्यांच्याबरोबर कोण कसं वागतं ह्या संबंधी पण सुद्धा माहिती घेतली पाहिजे. आणि गुड टच आणि बॅड टच म्हणजे स्पर्श, एखाद्या माणसाने केलेला स्पर्श असतो, लहान मुलांना केलेला स्पर्श असतो, तो सुद्धा ओळखता आला पाहिजे. आणि त्यासाठी त्याविषयीसुद्धा आपण आपल्या मुलांना एक प्रशिक्षण द्यायला पाहिजे. एखाद्या घरात पाहुणा जरी आला आणि एखाद्या मुलीला त्यांनी जरी जवळ घेतलं आणि तिला जो स्पर्श करतो त्या स्पर्शावरून सुद्धा मुलांना ओळखता आलं पाहिजे की हे काका किंवा हे मामा किंवा आणखीन कोण पाहुणे आलेले आहेत, हे जे आपल्याला जवळ घेतात आहे आणि नको त्या ठिकाणी आपल्याला स्पर्श करतात आहे, हे तिला ओळखता आलं पाहिजे आणि तिथेच तिने विरोधसुद्धा केला पाहिजे. आणि ताबडतोब आपल्या आईला म्हणा, भावाला म्हणा, बहिणीला म्हणा, वडिलांना म्हणा, घरातले कोण असतील यांना तिने सांगणं गरजेचं आहे. आणि त्याकरिता तिच्या मनाची तयारी करणं आपण गरजेचं आहे. नाही म्हणणं हे तर फार महत्त्वाचं आहे. कधी कधी काय होतं की एखादी गोष्ट आता मुलींचंसुद्धा शाळेमध्ये जातात किंवा कॉलेजमध्ये जातात, त्यांच्या ओळखी होतात. ओळखी झाल्यानंतर मग हळूहळू ते जवळकी निर्माण होते. मग अशा वेळेला मग एखादा मुलगा असेल तो तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करतो आणि त्यावेळेलासुद्धा मग व्हिडिओ बनवणं, तिचे फोटो काढणं, मग ते त्या फोटोचं मॉर्फिंग करणं आणि तिला ब्लॅकमेल करणं, मग पुन्हा पुन्हा तिच्याशी शरीरसंबंध ठेवणं, ह्या अशा प्रकारचे अत्याचार हळूहळू वाढत जातात. त्याच्यामुळे सुरुवातीलाच ते थांबवणं हे स्त्रीला आलं पाहिजे. कुठल्याही मुलीला म्हणा, महिलेला म्हणा किंवा एखाद्या लहान मुलांनासुद्धा ह्या अशा गोष्टीचं नॉलेज देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण पुढे जे होणारे जे अत्याचार आहेत त्याला आपण प्रतिबंध करू शकतो. जे पुढे जे अनर्थ घडतात ते थांबवणंसुद्धा काही दृष्ट्या आपल्या हातामध्ये असू शकतं आणि ह्याच्यासाठी प्रत्येक स्त्रीने सक्षम राहणं गरजेचं. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका ही आहे ना, ही पालकांची असते.
कारण काय होतं की आपल्या मुलांवर आपण विश्वास ठेवणंसुद्धा गरजेचं असतं. त्यांच्याशी आपण बोलणं गरजेचं असतं. त्यांच्यावर विश्वास ठेवणं फार महत्त्वाचं का आहे? त्याचं कारण असं आहे की समजा कुटुंबामध्ये एखाद्या लहान मुलीवर जर कुटुंबातल्याच व्यक्तीकडून जर लैंगिक अत्याचार झाला आणि ते त्या मुलीने जर आपल्या आईला किंवा आपल्या वडिलांना जर सांगितलं तर त्यावर विश्वास ठेवला पाहिजे. तिच्याबरोबर संवाद साधून नक्की काय झालं, कधी झालं, तिला विश्वासात घेऊन तिला बोलतं करणं गरजेचं आहे. नाहीतर बहुतेक वेळा काय होतं की मुलांनाच दम दिला जातो की असं तू काहीतरी बोलतेस, तुला काय अक्कल आहे की नाही, ते तुझे आजोबा आहेत, ते काका आहेत, ते मामा आहेत, ते असं कधी करतील काय, तर असं परत कधी बोलू नकोस. अशा पद्धतीला दमदाटी जर दिली तर तिच्यावर पुढे भविष्यामध्ये जर त्यापेक्षा जर जास्त मोठा अत्याचार झाला तर ती मुलगी सांगणार नाही. मग तो तिथेच गुन्हा जो आहे तो दबला जाईल आणि त्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. तर यासाठी मी सर्व पालकांनासुद्धा विनंती करतो की आपण आपल्या मुलांवर विश्वास ठेवा, त्यांच्याबरोबर संवाद साधा, त्यांच्याबरोबर बोलत राहा आणि त्यांना ते सांगा की असं जर कोण वाग वागत असेल, गुड टच बॅड टच मगाशी मी बोललो त्या पद्धतीने, तर त्वरित मुलांनी आपल्या आईला किंवा वडिलांना सांगणं गरजेचं आहे. तशा पद्धतीने आपण आपल्या मुलांबरोबर रिलेशन मेंटेन ठेवले पाहिजेत, तसे आपले संबंध आपण प्रस्थापित केले पाहिजेत. तर हे फार महत्त्वाचं आहे. कधी कधी काय होतं की मुलांवर अत्याचार होतो, म्हणजे एखादा बलात्कारसुद्धा होतो आणि मग एखादी मुलगी घरी भीतीने आईला सांगत नाही, परंतु तिला जे वेदना झालेल्या असतात त्या वेदनामुळे ते हळूहळू ते असह्य होतं आणि जेव्हा अतिशय असह्य होतं किंवा रक्तस्राव होतो त्यानंतर मात्र ते मुलीला ते सांगणं भाग होतं. मग ती वेळ येण्यापेक्षा सुरुवातीला जर आपण आपल्या मुलांवर विश्वास ठेवला आणि जर तिला विरोध कसा करायचा, नाही कसं म्हणायचं हे जर तिला शिकवलं तर पुढील गंभीर जे प्रसंग निर्माण होणारे असतील ते आपण टाळू शकतो. बरं, अशा पद्धतीने जेव्हा अत्याचार होतात, लैंगिक अत्याचार होतात किंवा आर्थिक होतात, मानसिक होतात, अशा पद्धतीने जे कौटुंबिक अत्याचार होतात त्यासाठी प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक महिलेने आवाज उठवणं गरजेचं असतं. त्या गोष्टीला विरोध करणं गरजेचं असतं. त्यासाठी त्यांना एवढंसुद्धा माहिती पाहिजे की असं जर घडलं तर आपण काय केलं पाहिजे. ह्याच्यासाठी पोलिसांची मदत घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण आपल्या मोबाईलवर म्हणा किंवा लँडलाईन फोनवर म्हणा शंभर नंबर जर फिरवला तर पोलिसांना ती ताबडतोब तक्रार होते. त्या पद्धतीने मु ताबडतोब मुलं म्हणजे पोलीस इकडे येतात आणि त्या मुलांना किंवा त्या कुठल्याही स्त्रीला ते संरक्षण दिलं जातं. तसेच राज्य महिला आयोग आहे, शिवाय राष्ट्रीय महिला आयोग आहे, शिवाय संरक्षण अधिकारी असतात, अशा पद्धतीने भरपूर यंत्रणा आहे. One zero nine eight number आहे, वन एटी वन आहेत. अशा पद्धतीने जे टोल फ्री नंबर आहेत हे सुद्धा नंबर बाहेर कुठेही आपण नेहमी बघत असतो, ते मुलांनी नोट डाऊन करून ठेवणं गरजेचं आहे. आजकाल मुलांकडे मोबाईल असतो, त्याच्यामुळे त्या मोबाईलमध्ये त्यांनी तो नंबर सेव्ह करून ठेवणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्या मुलांना ते शिकवणं गरजेचं आहे की बाबा अमुक नंबर कशासाठी आहे, शंभर नंबर कशासाठी आहे, एकशे एक नंबर फायर ब्रिगेडचा आहे, एकशे आठ नंबर आपल्याला ॲम्ब्युलन्स हवी असेल तर आहे. तर अशा पद्धतीने जे अत्यावश्यक नंबर आहेत ते मुलांच्या मोबाईलमध्ये म्हणा सेव्ह करून ठेवा किंवा त्यांच्याकडे एखादा कागद देऊन ठेवा, त्यामध्ये हे करून ठेवा. शाळेचे आयडेंटिटी कार्ड असतात, त्याच्या मागे एखादी चिठी टाकून ठेवा. ते अशा पद्धतीने आपण आपल्या मुलांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. त्या पद्धतीनेच मी हा माझा व्हिडिओ आवरता घेतो. थोडा हा व्हिडिओ लांब झाला त्याबद्दल आपली सगळ्यांची क्षमा मागतो. आणि आजच्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी एक छोटासा प्रयत्न केला आहे की महिलांना सक्षम होणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा का? कारण ते मोफत आहे सगळं, तुम्हाला कुठे पैसा द्यायला लागत नाही, मोफत आहे. त्याच्यामुळे सबस्क्राईब करा. त्याच्यामुळे मलासुद्धा अशा पद्धतीने जुजबी माहिती देण्यासाठी एक नवीन प्रोत्साहन मिळेल. तर आज पुन्हा आपल्या सगळ्यांना जागतिक महिला दिनानिमित्त शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.